महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे, कोषाध्यक्ष नीलकंठ शिंगे, सहसचिव डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, प्राचार्य विठ्ठल एकमल्ली, दत्तात्रय शिंदे, प्रकाश साळवे, दाऊद अत्तार, सिद्धेश्वर अवघडे, संजयकुमार शिवशरण, नागेश सातपुते, राम गायकवाड, विठ्ठल मोरे, यशपाल आकाडे, महानंदा शिंदे, ऋतुराज ठोंबरे, जुल्फिकार बेलीफ, युनुस बालगी, महबूब तांबोळी आदी महासंघाचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. महानगरपालिकेच्या हिरवळीवर झालेल्या अभिवादन सभेत उपस्थित पदाधिकारी व सभासदांनी आपले विचार व्यक्त केले. या सभेचे प्रास्ताविक रवी देवकर यांनी केले. सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले, तर अशोक मोहरे यांनी आभार मानले.